अस्वले मळा, नाशिक रोड पूर्व परिसरात बिबट्याचा वावर आढळून आला आहे. राहुल अस्वले यांच्या घराच्या शेजारी रात्री सुमारे साडे अकरा वाजण्याच्या सुमारास बिबट्या दिसून आला. आजूबाजूला शेती विभागाची जमीन असल्याने या भागात बिबट्याचा वावर वारंवार होत असल्याचे नागरिक सांगत आहेत. या पार्श्वभूमीवर वन विभागाने तातडीची दखल घेत बिबट्याला पकडण्यासाठी परिसरात पिंजरा लावला आहे. तरीही नागरिकांनी लहान मुले व पाळीव जनावरांची विशेष काळजी घ्यावी आणि रात्रीच्या वेळी अनावश्यक बाहेर पडणे टाळावे, असे आवाहन करण्यात आले आहे. स्थानिक नागरिकांनी वनविभागाच्या सूचनांचे पालन करण्याचे आवाहन करण्यात येत आहे.